माझ्यासोबत सोमेश्वर सुपर किंग्स टीम आहे. त्यांनी खरं तर या ज्योतिवहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग मध्ये यावर्षी तृतीय क्रमांक पटकावलेला आहे आणि हा क्रमांक पटकवत असताना, ही स्पर्धा जिंकत असताना अटीतटीचा सामना आपल्याला मैदानावरती पाहायला भेटला. आज खरं तर फायनलचा दिवस होता. माझ्यासोबत कॅप्टन आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. कॅप्टन, आपला आवाजमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. प्रथमतः तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी नितीन बर्दे, पिंपरी दुमाला सोमेश्वर सुपर किंग्स टीमचा कॅप्टन. खरं तर या स्पर्धेमध्ये आम्ही दुसऱ्यांदा खेळतोय. पहिल्या स्पर्धेमध्ये आम्ही पहिल्याच फेरीत गारद झालो होतो आणि गेल्या 4 वर्षापासून आम्ही आमची टीम स्वप्न पाहत होतो की या स्पर्धेमध्ये एक तरी विजेतेपद मिळवायचं आणि या स्पर्धेनिमित्त आमचं हे स्वप्न पूर्ण झालं. या स्पर्धेमध्ये आम्हाला तर खरं तर लिंबू टिंबू टीम किंवा एक अंडररेटेड टीम आपण असं बोलू शकतो, अशी टीम समजत होते. पण आम्ही तो पूर्णपणे लोकांचा विश्वास किंवा ती समज एक खोडून काढलेली आहे आणि आमच्या टीमने शिस्तबद्ध टीम किंवा आमच्या टीम वर्कमुळे आम्ही तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. त्याबद्दल सर्व आमच्या खेळाडूंचं, टीमचं, ज्या हितचिंतकाने आमच्या गावातील क्रिकेट रसिकांनी आम्हाला समर्थन दिलं, प्रोत्साहन दिलं खेळाबद्दल आणि खेळासाठी, खेळ बघण्यासाठी आले आमचा, त्या खूप खूप क्रिकेट रसिकांचा प्रथमतः धन्यवाद देतो ज्यांनी आम्हाला क्रिकेटसाठी सपोर्ट केला.
खर तर मानसिक भाई यांनी सांगितलं की पुढच्या वर्षी या ठिकाणी अशाच पद्धतीची क्रिकेट स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. तृतीय क्रमांकावरचा आपला संघ पुढच्या वर्षी पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मारेल का? काय विश्वास वाटतो?
नक्कीच यावेळेस आम्ही तृतीय क्रमांक घेतलेला आहे आणि आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की पुढच्या वेळी आम्ही नक्कीच पहिला क्रमांक मिळवणार. खरं तर या स्पर्धेमध्ये आम्ही सुद्धा अंडररेटेड असून सुद्धा एक वेळ अशी होती की आम्ही दावेदार म्हणून लोक किंवा सगळे बोललो जायचो, पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला थोड्याशा एक धावा कमी पडल्या. खरं तर तुम्ही जर बघितलं असेल तर सामना खूप अटीतटीचा झालेला होता. 3 ओव्हरमध्ये 47 रन झाले होते आमचे, पण शेवटच्या 3 ओव्हरमध्ये फक्त आमचे 20 रन झाले. तिथं थोडीशी फसगत झाली, त्यामुळे आम्ही थोडंसं मागे पडलो. बट हार्ड लक म्हणूया आपण किंवा बॅड लक, पण नेक्स्ट टाइम आम्ही 100% पहिल्या क्रमांकासाठी प्रयत्न करणार. आणि तर खरं तर सांगायचं विशेष बाब म्हणजे आमच्या गावाचा हा उदयोन्मुख खेळाडू जो आता खूप या स्पर्धेमध्ये नावाजलेला आहे, शुभम खळदकर, यांनी अतिशय योग्य पद्धतीने गोलंदाजी आणि बॅटिंग केलेली आहे आणि तो एक उदयोन्मुख खेळाडू म्हणून नावारूपाला येत आहे. तसंच बाकीचे पण आमचे खेळाडू आहेत, जसे की बाळा चिखले, तानाजी खळदकर, अजित वगैरे, हे खूप चांगले चांगले खेळाडू आहेत. त्यांचं खूप पण या टीमसाठी सहकार्य लाभलेलं आहे या विजयासाठी. तसंच सचिन खेडकर सर असतील किंवा बाकीचे इतर प्लेयर असतील, त्यांचंही खूप टीम जिंकण्यासाठी खूप मोठं योगदान आहे या स्पर्धेमध्ये.
खर तर ज्योती वहिनींनी या ठिकाणी रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील जे क्रिकेटर आहेत, स्पर्धक आहेत, त्यांच्यासाठीच ही स्पर्धा आयोजित केलेली होती.
ज्योती वहिनींच्या कामाबाबतीत काय सांगाल किंवा एकंदरीतच मानसिंग भैया पाचुंदकर यांचं जे नेतृत्व आहे त्या बाबतीत आपल्याला एक खेळाडू म्हणून काय वाटतं? कारण की अशा पद्धतीचे वेगवेगळे सामने असतील किंवा स्पर्धा असतील ते आयोजित करत असतात.
खरं तर ज्योतिताई आणि मानसिंग भैया, खरं तर मानसिंग भैया आमचे साडू लागतात. <laughs> त्यांचं तर काम या आमच्या भागामध्ये किंवा तालुक्यामध्ये तर सर्वांना सर्वज्ञान आहे. त्यांचं समाजामध्ये प्रत्येक स्तरावरती काम आहे, भले ते सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, या सर्व स्तरामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
खरं तर माझ्यासोबत शुभम खळदकर आहे. मोठी ट्रॉफी आपल्याला दिसतीये. जर ही तृतीय क्रमांकाची इतकी मोठी ट्रॉफी असेल तर प्रथम क्रमांकाची किती मोठी असेल. शुभम, पहिलं तर तुझं अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. यावर्षी तृतीय क्रमांक पटकावलाय. काय आता आशा आहे मनामध्ये, पुढच्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावणार, त्यासाठी काय प्रयत्न असतील, काय सांगशील?
आम्ही वर्षभर खूप मेहनत करू आणि पुढच्या वर्षी पहिला क्रमांक कसा येईल याचा पूर्णपणे ट्राय करू.
या वर्षीची ही स्पर्धा लढत असताना, क्रिकेट खेळत असताना कशा पद्धतीचं प्लॅनिंग केलं गेलेलं होतं, बाकीच्या स्पर्धकांनी कशी साथ दिली? खरं तर दादांनी सांगितलं की तू ऑलराऊंडर आहेस, <laughs> तर हे सगळं कसं शक्य होतं तुला?
प्रॅक्टिसमुळे शक्य होतं. तसं तर पाहिलं तर रोज प्रॅक्टिस असल्याशिवाय ते शक्य होत नाही. तुम्ही कधीच्या काळातून खेळायला आल्यावरती तुम्हाला ते शक्य होणार नाही, पण रोज जर तुम्ही खेळत राहिले, रोज प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुमचा परफॉर्मन्स हा चांगलाच होतो.
बाकीच्या स्पर्धकांना काय सांगशील?
बाकीच्या प्रेक्षकांना, स्पर्धकांना तर सांगेल की कंटिन्यू प्रॅक्टिस ठेवा. प्रॅक्टिस शिवाय कोणतीच गोष्ट शक्य नाही. आणि टीम मधले बाकीचे सहकार्य त्यांची पण साथ महत्वाची असते. मला म्हणजे प्रत्येकाने सांगितलं की असं कर, तसं कर, त्याच्यामुळे मी चांगला परफॉर्मन्स देऊ शकलो.
खरं तर 15 तारखेपासून 19 तारखेपर्यंत तुम्ही टिकून राहिलात फायनल पर्यंत, कशा पद्धतीचं बॅलन्सिंग जमलं?
जर असं पाहिलं तर आम्ही आधी असं वाटत होतं की आम्ही क्वालिफायर होईल का नाही माहित नव्हतं, पण नंतर नशिबाने चांगला परफॉर्मन्स झाला सगळ्यांचा, आम्ही क्वालिफायर झालो. आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता क्वालिफायर झालोय तर बक्षिसात जाणं खूप गरजेचं आहे, कारण पंचकृषीत आमचं गाव छोटं आहे आणि गाव छोटं असल्यामुळे खेळाडू पण कमी आहेत आणि खेळाडू कमी असल्यामुळे गावात एवढे प्लेअर शक्य होत नाही आणि जॉबमुळे आता मुलांना शक्यतो टाइम भेटत नाही, त्याच्यामुळे तरी वेळात वेळ काढून सगळेजण प्रॅक्टिस करतात, याचा आम्हाला खूप फायदा होतो.
खरं तर शुभमचा क्रिकेट विश्वातील आयडॉल नेमका कोण आहे?
माझा असा आयडॉल कोण नाही टेनिस क्रिकेटचा, पण इंटरनॅशनलचा रोहित शर्मा आहे.
रोहित शर्मा.
हो.
आज खरं तर या ठिकाणी ही स्पर्धा पार पडत असताना ज्योतिवहिनी मानसिंग भैया पाचुंदकर यांनी हे सगळं नियोजन केलेलं होतं, त्यांच्या बाबतीत काय सांगशील?
त्यांचं या पंचकृषीत बऱ्यापैकी खूप छान काम आहे आणि त्या निवडून येतील असं मला वाटतं आणि त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
तरुणांचं काय सहकार्य राहील?
तरुणांचं बऱ्यापैकी सहकार्य राहील, चांगल्या मताने निवडून देऊ हीच अपेक्षा.
<laughs> खर तर शुभम माझ्यासोबत होता, खूप हरहुन्नरी क्रिकेटर आहे, ऑलराऊंडर आहे, त्याच्याशी आपण बातचीत केलेली आहे. आणि खर तर बऱ्याच खेळांमध्ये त्याचं नैपुण्य त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. पुढच्या वर्षी जी स्पर्धा होणार आहे त्याच्यासाठी तुला मनापासून शुभेच्छा. नक्कीच प्रथम क्रमांकासाठी तुमची टीम त्या ठिकाणी पात्र ठरेल असाही विश्वास आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक मेंगडेसह मी लक्ष्मण दातखिळे, आपलाआवाज, रांजणगाव.